नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. काल काही अडचण असल्यामुळे आपण संध्याकाळचा व्हिडिओ दिलेला नव्हता. आता आपण सध्या बघतो की बंगालच्या उपसागरामध्ये नव्याने कमी दाब सुरू झाला आहे. याचा महाराष्ट्रावर किती परिणाम होईल तेही आपण बघणार आहोत आणि एकूणच महाराष्ट्रात थंडी, पाऊस याचा अंदाज काय आहे तेही आपण बघणार आहोत. आपण बघतो की पूर्व विदर्भामध्ये यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोलीच्या काही भागात ढगाळ वातावरण आहे. इतरत्र मात्र बऱ्यापैकी उघडीप तयार झाली आहे. आपण आज 8 तारखेला उत्तर महाराष्ट्रामध्ये थोडं थंडीचं प्रमाण वाढताना बघतो आहोत. मात्र दक्षिण महाराष्ट्र आणि विदर्भ असं थंडीचं प्रमाण कमी आहे. महाराष्ट्रातून 9 तारखेला देखील उत्तरेकडून थंडी वाढणं शक्यता आहे. 10 तारखेलाही महाराष्ट्राच्या उत्तरेकडून थंडीचं प्रमाण वाढेल. 11 तारखेला देखील संपूर्ण महाराष्ट्रात बऱ्यापैकी थंडी असणार आहे. 12 तारखेला देखील महाराष्ट्रात मध्यम स्वरूपाची थंडी राहण्याची शक्यता. 13 तारखेपासून पुन्हा थंडीचं प्रमाण दक्षिणेकडून कमी व्हायला सुरुवात होणार आहे. आपण बघतो मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, कोकण असं 14 तारखेला थंडीचं प्रमाण कमी होईल. 15 तारखेला मात्र पूर्व विदर्भात थंडी कायम असणार आहे. थंडीच्या प्रमाणात चढउतार होणं याचा अर्थ दक्षिण भारतामध्ये वेगवेगळ्या पावसाच्या प्रणालीच तयार होतील आणि ज्या प्रणाली दक्षिण भारतावर पाऊस निर्माण करतील, परंतु त्याचा हलका प्रभाव आणि त्यामुळे महाराष्ट्रातील थंडी कमी होईल. आज महाराष्ट्राच्या दक्षिणेकडून पूर्व विदर्भामध्ये खास करून गडचिरोलीमध्ये पावसास अनुकूल स्थिती आहे. महाराष्ट्रातील पावसाळी प्रभाव हा 9 तारखेपासून कमजोर होईल. मात्र बंगालच्या उपसागरात एक कमी दाब तयार होतोय. तो केरळ, आंध्र प्रदेशच्या काही भागामध्ये किंवा तामिळनाडूच्या काही भागामध्ये प्रभावी होणार आहे आणि त्यामुळे दक्षिण भारतात पावसाचं प्रमाण वाढणार आहे. आपण बघतो की 13 तारखेला दक्षिण भारतात खास करून दक्षिण कर्नाटक, आंध्र प्रदेशच्या काही भागात किंवा तामिळनाडू, केरळच्या काही भागात मोठं पावसाळी वातावरण राहणार आहे. एक कमी दाब संपतो ना संपतो तोच पुन्हा एक नवीन कमी दाब साधारण 15 तारखेला बंगालच्या उपसागरात तयार होईल. एकाच वेळेस दक्षिण भारतात कमी दाब आणि उत्तर भारतात WD अशी परिस्थिती 16 तारखेनंतर तयार होण्याचा अंदाज आहे. परंतु मी असं बघितलंय की उत्तर भारतातील WD अपेक्षा एवढे प्रभावी नाहीत, त्यामुळे थंडीच्या प्रमाणात चढउतार होत आहेत. खास करून पूर्व विदर्भामध्ये अजूनही ढगाळ वातावरण, हलक्या पावसाची शक्यता आहे आणि साधारण उत्तर भारतात WD सध्या सक्रिय असल्यामुळे हलकी गारपीट देखील पूर्व विदर्भात होऊ शकते. 9 तारखेलाही थोडंफार हे वातावरण पूर्व विदर्भात राहू शकतं.
10 तारखेला प्रबळ अशा प्रकारचा एक कमी दाब बंगालच्या उपसागरात विकसित होईल आणि दक्षिण भारतातील अनेक राज्यांवर त्याचा मोठा परिणाम होणार असून मुसळधार पाऊस दक्षिण भारतातील अनेक राज्यात पडणार आहे. परंतु एकूणच या कमी दाबाचा प्रभाव केवळ दक्षिणेतील काही राज्यांवरच होतोय, महाराष्ट्रावर त्याचा परिणाम नाही. 14 तारखेला आपण बघतो की विशेष ही गोष्ट आहे की आपण जेव्हा गेल्या वर्षी अंदाज सांगायचो तेव्हा आपल्याला दोन्ही समुद्राच्या दक्षिणेला बाष्पच तयार होत नाही असं दिसायचं, पण आता लानिना कंडिशन असल्यामुळे दोन्ही समुद्रात दक्षिणेला चांगल्या प्रकारचं बाष्प तयार होतंय आणि त्यामुळे दक्षिण भारतात ईशान्य मान्सून हा मोठ्या प्रमाणात बरसतोय. 16 तारखेला आपण बघतो की पहिला कमी दाबाचा प्रभाव संपतो ना संपतो तोच पुन्हा नवीन कमी दाबाचा प्रभाव हा दक्षिण भारताकडे सरकतो आहे. 17 तारखेला दक्षिणेतील सर्व राज्यांमध्ये पुन्हा अगदी तेलंगणापर्यंत प्रभावी अशा प्रकारचं पावसाळी वातावरण तयार होणार आहे. आपण बघतो की 17, 18, 19 तयार होणारा कमी दाब हा थोडं महाराष्ट्रात परिणाम करू शकतो अशी एक शक्यता आहे आणि दक्षिणेतील सर्व राज्यात तो पाऊस देऊन जाईल. तो महाराष्ट्राच्या दक्षिणी भागात म्हणजे सांगली, कोल्हापूर, सिंधुदुर्ग, रत्नागिरी किंवा सातारा, पुणे या काही भागात ढगाळ वातावरण निर्माण करेल. परंतु दक्षिण भारतात सारखे कमी दाबापाठी कमी दाब येत असल्यामुळे थंडीच्या प्रमाणात महाराष्ट्राच्या दक्षिणेकडून खास करून चढ उतार होत आहेत आणि त्यामुळे ना थंडी ना पाऊस अशी परिस्थिती होते. तरी देखील उत्तरेकडून महाराष्ट्राच्या बऱ्यापैकी थंडी आपल्याला जाणवणार आहे. एका नवीन कमी दाबाची निर्मिती बंगालच्या उपसागरात होते आहे आणि पुढील काही कालावधीमध्ये हा कमी दाब जसा त्याची तीव्रता वाढेल तसा त्याचा दक्षिण भारतावर परिणाम होण्याची शक्यता आहे. अशा प्रकारचे एक नव्हे अनेक कमी दाब डिसेंबरमध्ये तयार होणार आहे आणि सातत्याने ते दक्षिण भारतावर येणार आहेत. त्याची जर तीव्रता वाढली तर एखादा कमी दाब हा महाराष्ट्राच्या दक्षिणी भागात म्हणजे खास करून दक्षिण कोकण आणि पश्चिम महाराष्ट्राच्या काही भागात परिणाम करू शकतो. आपण बघतो महाराष्ट्रामध्ये फार ढगाळ परिस्थिती नाही, परंतु थोडी पूर्व विदर्भामध्ये हलकी ढगाळ परिस्थिती दाखवली जाते. आपण अगदी 17 तारखेपर्यंत जरी एकत्रित अंदाज बघितला तर महाराष्ट्रात पावसाचा अंदाज दाखवलेला नाही. आज थोडं वातावरण अमरावती, अकोला, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली या ठिकाणी ढगाळ वातावरण, काही ठिकाणी हलका पावसाचा अंदाज देण्यात येतोय.
जर वातावरण प्रभावी ठरलं तर हलकी गारपीट या ठिकाणी होऊ शकते असा आपण अंदाज दिलेला होता. थोडं कोल्हापूरमध्ये किंवा गोव्याच्या दरम्यान देखील पावसाचा अंदाज दिला जातोय. त्यामुळं या दोन्ही ठिकाणी पावसाचा अंदाज आज आहे. उद्या गोंदिया जिल्ह्यामध्ये थोडी गारपीट होण्याची अपेक्षा आहे. आपण बघतो की WDचा प्रभाव आणि गोंदियामध्ये तयार होणारं वातावरण ही एकत्रित परिस्थिती आहे. थोडं गोंदियातील वातावरणाकडे दुर्लक्ष करून चालणार नाही. सोलापूर, सांगली, कोल्हापूर, सिंधुदुर्ग भागात थोडं ढगाळ वातावरण 10 तारखेला राहण्याची शक्यता आहे. परंतु उत्तरेकडून वारे वाहत आहेत, प्रभाव पावसाचा कमी झाला आहे, त्यामुळे थंडीचं प्रमाण 10 तारखेपासून वाढू शकतं साधारण 13 तारखेपर्यंत. 12 तारखेला गोंदियात 10 अंश, नागपूर आणि अकोल्यात 11 अंश सेल्सिअस, म्हणजे साधारण विदर्भात 11 अंश सेल्सिअस, तर उत्तर महाराष्ट्रामध्ये 14 अंश सेल्सिअस, मध्य महाराष्ट्रामध्ये 15 अंश सेल्सिअस, तर दक्षिणेला 17 ते 18 अंश सेल्सिअस तापमान महाराष्ट्रात राहील. आणि अशाच प्रकारचं थंडीचं वातावरण जवळपास 15 तारखेपर्यंत राहणार आहे. मात्र 16-17 तारखेला थंडीचं प्रमाण महाराष्ट्रात पुन्हा कमी होण्याची शक्यता आहे. आणि हे थंडीतले चढउतार का होतात, तर याचा प्रश्नाचं उत्तर असं आहे की उत्तर भारतामध्ये येणारे WD हा फार प्रभावी नाही आहेत. हलके WD उत्तर भारतात येत आहेत, दक्षिण भारतात सारखे कमी दाब तयार होत आहेत आणि जेव्हा त्या कमी दाबाचं ढगाळ वातावरण महाराष्ट्रावर परिणाम करत आहे तेव्हा साहजिकच थंडीच्या प्रमाणात चढ उतार होतोय. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.